मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे lonand येथील maratha samaj बांधवांनी फटाके वाजवून आपला जल्लोष साजरा केला. पाहुयात ही बातमी. maratha समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे लोणंदमध्ये maratha समाजातर्फे फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला. यावेळी maratha समाजाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब कदम, अविनाश नलवडे, सुनील यादव, राहुल घाडगे, डॉक्टर नितीन सावंत, सचिन जाधव, विजय कुतवळ, संतोष सस्ते, रोहित निंबाळकर, शंभूराज भोसले, राजूशेठ शिंदे, दादा इंदलकर, सारंग जाधव, गोट्या जाधव, रवी भोसले, अमोलचंद श्रीकांत सावंत, हेमंत पवार, डॉक्टर पवार, नितीन शिंदे तसेच maratha samaj बहुसंख्येने उपस्थित होते.
ब्राह्मण प्रतीत पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत कुलवंत निष्ठावंत राजाधिराज श्रीमंत श्री शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की hindu धर्म की जय श्रीराम.
आज जे आम्हाला maratha समाजाला जी प्रशासकानं मी हे दिले ना आरक्षण, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभि अभिनंदन करतो. आणि आम्ही भरपूर लढा दिला, भरपूर मोर्चे काढले, त्याबद्दल आम्ही त्या त्याचं आम्हाला प्रायश्चित्त मिळालं आणि आम्हाला त्याचा आरक्षण काय काय होणार सोळा टक्के होणार पण मिळाले, त्याबद्दल त्यांचा आम्ही धन्यवाद आणि आभार मानतो.
आज या ठिकाणी अ, सर्व maratha samaj एकदम अत्यानंदाने इथं एकत्र आलेला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेले तीन चार वर्ष आरक्षणासाठी जो maratha समाजाने दिलेला जो लढा आहे त्याला कुठंतरी आज यश मिळालं आणि त्याचा आज आनंद सगळ्यांना होत आहे. आज विधान स- परिषद, विधानसभा या ठिकाणी आज सोळा टक्के आरक्षण मराठ्यांसाठी आज अ, देण्यात आलेलं आहे. मी मुख्यमंत्री आणि सर्व अ, पक्षाचे कार्यकर्ते, आमदार या सर्वांचे आभार मानतो आणि मनापासून या निर्णयाचं स्वागत करतो.
lonand maratha samaj मंडळाच्या वतीनं maratha समाजाला सोळा टक्के आरक्षण दिल्याबद्दल या ठिकाणी lonand नगरपंचायतीच्या पटांगणावरती फटाकडे वाजवून त्याचं स्वागत करण्यात आलं. मी maratha समाजा मंडळाच्या वतीनं सरकारचं अभिनंदन करतो आणि यापुढेही हा निर्णय अजून फास्टमध्ये व्हावा आणि सर्व मराठा बांधवांना त्याचा लाभ व्हावा एवढीच मी maratha समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि सर्व आमदारांचे आणि मुख्यमंत्री साहेबांचे maratha समाजाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो.